एवढ्या सुंदर गणपतींच्या मूर्ती पाहून तुम्हाला असं वाटत असेल का मी गणपतीचा स्टॉल टाकला का काय? तर असं नाहीये, तर हे सगळे गणपती आमच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांनी तयार केलेले. तर रामकृष्ण हरी मंडळी, आज आमच्या शाळेमध्ये पर्यावरणपूरक गणपती बनवणं आणि त्यावर स्पर्धा व मार्गदर्शन आयोजित केलं होतं आणि त्याच्यामुळे मुलांमध्ये तर लय आनंदाचं वातावरण होतं आणि त्यात मार्गदर्शन कला शिक्षकांचं असणार होतं. आदरणीय मुख्याध्यापकांनी स्पर्धेला सुरुवात केली आणि मग काय, कला शिक्षकांबरोबरच सगळे विद्यार्थी लागले कामाला. आणि मग अशा वेळी आपण काय करणार आहे, तर तुमच्या सर्वांसोबत आपण या स्पर्धेचा आनंद घेणार आहे आणि तो कसा, तर प्रत्येक विद्यार्थ्याचा गणपती बघून येईन तसा. तर चला मग गणपती पाहायला.
गणपती बाप्पा.
आणि हा उपक्रम शाळेमध्ये साजरा करण्याचं कारण काय, तर मुलांमधील कलागुण विकसित व्हावेत. फक्त पुस्तकी ज्ञानच नाही तर सर्वगुण संपन्न विद्यार्थी घडावेत, त्यांच्यामध्ये असणाऱ्या कलांमध्ये भर पडावी. आणि गणेशोत्सवामध्ये महत्वाचे नदी तलावांचं प्रदूषण करणाऱ्या प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्यांपेक्षा आपणच पर्यावरणपूरक गणपती बाप्पांच्या मूर्त्या तयार करणं, जेणेकरून संस्कृतीही जपली जाईल आणि पर्यावरणाचेही संवर्धन होईल. आणि स्पर्धा असावी तर अशी, प्रत्येक जण उत्स्फूर्तपणे सहभाग घेतोय, ना कोणाच्या चेहऱ्यावर काही ताणतणाव आहे ना हरण्याची भीती, कारण ही स्पर्धा कोणाला जिंकण्यासाठी नाही तर सर्वांना शिकण्यासाठी आहे. आणि असे पर्यावरणपूरक उपक्रम शालेय विद्यार्थ्यांसाठी नवसंजीवनी आहेत.
गणपती बाप्पा. गणपती बाप्पा. गणपती बाप्पा.
मंगलमूर्ती.
गणपती बाप्पा.